तर आता आपली हंडी बांधतोय आम्ही, पहिली हंडी. तर आपले हळूहळू थोडे मेंबर येत आहेत. तर काय आपल्या दोन हंड्या फोडून झाल्या, तिसरी हंडी बांधतो. So hey guys, good morning, welcome back to the new vlog. माझं नाव स्वरूप कुवर. तर आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळचे वाजले दहा. तर आपण रेडी वगैरे होऊन चाललो आहे आता खाली. तर आज आहे दहीहंडी. तर आज आपल्या वाडीत दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. तर आज खूप मजा येणार आहे. तर सगळे मित्र वगैरे आलेत. तर आपला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया आपण आता पुढे. तर आता सा तयारी चालू झाली आमची. तर खाऊ बिऊ बघा भरपूर आणलेला आहे. दोन तीन हजार रुपयाचा खाऊ आहे आमचा. तर आता काही सामान वगैरे बांधून झालं आहे. तर आता हंडी बांधायला घेऊ आम्ही. तर खाऊ बघा, खाऊ बस चार हंडीचा वेगवेगळा काढलेला आहे. तर आता हळूहळू पोरं येतील सगळी आपली, मग सुरुवात होईल हंडीला.
तीन बॉक्स आहेत तीन.
तर आम्ही गुलार पण आणलेला आहे, एक पोती आहे ही गुलाराची.
त्याला बघू शकता, त्याला बघू.
तर आज सगळ्यांना आम्ही गुलार लावणार आहे एवढा. तर आता हंडीत गुलार वगैरे टाकू. तर भाऊजी पण आलेत मुंबईवरनं, खास हंडीसाठी आलेत. तर आता हंडी बांधायला सुरुवात केलेली आहे. तर खाऊ वगैरे बांधू आता.
तर आपली पहिली हंडी बांधून झाली आहे. तर आता ती आम्ही लावायला जातोय वरती.
अरे इथनं रस्सी बांधा सोडजा ना इथं.
हे डान्सर चल वरती चल. तर आम्ही आता वरती जातोय एक हंडी, पहिली हंडी बांधायला.
Let's go guys, let's go. या हुकाला बांध, या हुकाला. हे हे ढोल काढ, या हुकाला बांध. शेगडे अशा का करताय? हा, शेगडे अशा.
इथून आम्ही हंडीसाठी खास करून घेतलेला आहे. हे बघा, हे इथे डायरेक्ट आम्ही हंडी बांधणार.
ती खुर्ची घे.
अरे ह्याला कुठं अडकव ना. होय, हे उभं राहील ना.
तर आता आपली हंडी बांधतोय आम्ही, पहिली हंडी. तर आपले हळूहळू थोडे मेंबर येत आहेत.
हा, जाऊ दे, सावकाश सावकाश घे.
वळ वळ.
सावकाश सावकाश घे, जाऊ दे.
पहिली हंडी बांधून झाले. हे हळूहळू घे.
हळूहळू.
ये जा, माहेर जा वर जा.
दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं.
थांब रे, थांब.
इथं फटका पडायला आलं.
एकदम वरती जाऊ टोकाला.
जाऊ दे. सावकाश बोल.
खाली राहिलं काय खाली? मडका पकड, खाऊ राहून दे मडका. खाली पकड.
ए, मला घे, मला घे.
तर एक हंडी बांधून झाले, तर आता आम्ही दुसरी हंडी बांधतोय. तर दुसरी हंडी पण आता लवकरच बांधू. तर ह्यांनी थंड आणला नाही.
A few moments later.
तर काही हंडीला सुरुवात झाली. आपली पोरं वगैरे सर्व वाडीतले आलेत. तर आता स्पीकर वगैरे पण लावलेला आहे. तर आता सर्व तयारी वगैरे करतोय. तर लवकरच दहीहंडी चालू होईल आपली. आता प्रसाद तयार करतोय आपण. तर हा प्रसाद आहे हंडीचा. तर आता सगळे गुलाल वगैरे लावलेला आहे. तर आता ढोल वगैरे वाजवू. तर आता आपले पोरं ढोल वगैरे वाजवणार आहेत. ढोल वगैरे वाजवून झालं की नाचू.
तर रावरती पाणी उडवतोय.
A few moments later.
काय?
तर काय आपल्या दोन अंड्या फोडून झाल्या, तिसरी अंडी मारली.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।
तर ही आता चौथी अंडी आहे. तीन अंड्या पडलेल्या आहेत आम्ही. चौथी अंडी आहे.
तर काय आपली हंडी वगैरे फोडून झाली आता. पाच हंड्या आम्ही फोडलेल्या. तर खूप मजा आली आज हंडी फोडायला. तर सगळ्यांना प्रसाद वाटतात आता. तर गाईज वाडीतल्या हंडी वगैरे फोडून झाल्या. तर आम्ही खूप मजा केलेली, सगळे वाडीतले होते. तर आम्ही पाच हंड्या फोडलेल्या. तर आता हंड्या फोडून वगैरे झालं आहे. तर हालत बघा काय झाले, सगळा गुलाल लागला आहे. तर आता आपण जाणार आहे अ, रत्नागिरीतल्या हंड्या बघायला. तर तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तर आपण भेटूया आता पुढे. तर गाईज आता वाजले सहा. तर आपण आता रेडी वगैरे झालोय. तर आता आपण जाणार आहे रत्नागिरीतल्या मार्केटमध्ये दहीहंडी बघायला. तर तिकडे दहीहंडीच्या स्पर्धा वगैरे आहेत, तर आपण जाणार आहे. तर आ- माझ्यासोबत सगळे मित्र पण आहेत. तर आता आम्ही निघू, तर आपण भेटूया पुढे.
A few moments later.
तर गाईज आपण आलो आता अ, मारुती मंदिरला. तर गवळीवाड्यातल्यांनी थर लावला नाही आहे.
एस एस मोबाईल्स नवागर प्लाझा यांच्याकडून आकर्षक हेडफोन. तीन मुंग्या, तुमचे कान फक्त माझ्याकडे आहेत. तीन मुंग्या एका सरळ रेषेत जात आहे. पहिली मुंगी म्हणते माझ्या मागे दोन मुंगे आहेत. दुसरी मुंगी.
म्हणते माझ्या पुढे एक मुंगी आहे, तुम्ही उत्तर देऊ शकता त्यांना. पाच हजार दोन रुपये पाच हजार. तीन मुंग्या आल्या दुसऱ्या ह्याच्यात. दहा, नऊ, आठ. आणि सर्व विद्यमान पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस चाफेरी दहीहंडी पथक सलामी देत आहेत.
जय साई जय साई गोविंदा पथक चाफेरी
जय साई गोविंदा पथक चाफेरी.
सलामी देताना कृपया टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे या गोविंदा पथकाचं. पाचव्या थरावरती सलामी आपण पाहतोय.
या प्लीज, फक्त विजयी स्पर्धक वरती.
तर काय आपण परत स्टँडवरच आलेलो आहे. स्टँडवर दोन हंडे आहेत, तर दुसऱ्या हंडीला आलेलो आहे आम्ही. तर आता एक पथक सलामी देत आहे, तर बघूया आपण आता.
चला विसल वाजले, वन टू थ्री स्टार्ट. मी गोविंद पथकांना विनंती करतो की आपण मंगळा हॉटेलच्या दिशेने तोंड करून सलामी द्यायचे. जय संभा गोविंद पथक पूर्देवरू. प्रयत्न सुरेख पाहायला मिळतोय. यावेळेला मात्र चांगला प्रयत्न, चांगला प्रयत्न, छोटासा प्रयत्न पहा. सलामी दिली गेले छोटासा.
तर काय आता आपण आलोय मांडवीत आणि मांडवीतल्या हंडीला आलोय. तर बाजारातलं वगैरे सगळं बघितलेलं आहे. तर खूप गर्दी आहे इकडे आज. तर सॅम आणि तन्वी पण आहे. तर आम्ही चौघं आलोय, नील, मी, सॅम, तन्वी. तर मांडवीचा ब्रिज बघा सगळा भरला आहे. तर आता पथक सलामी देत आहे.
Ratnagiri प्रतिष्ठान आयोजित Dahihandi utsav दोन हजार पंचवीस मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत.
.
आणि श्री प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या संघाचे हार्दिक स्वागत. नामदार उदयजी सामंत पुरस्कृत आणि श्री प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या संघाचे हार्दिक स्वागत.
तर काही ह्यांच्यात जो जिंकेल तो हंडी फोडेल असा आहे. तर बघूया कोण जिंकतं यांच्यात.
आपली वेळ सुरू होत आहे. तीन, दोन, एक.
तर काही आता आम्ही आलेलो आहे हंडीवरून. तर रत्नागिरीतल्या सगळ्या हंड्या वगैरे बघितलेल्या आहेत. तर रात्रीचे वाजलेत बारा. तर मी या ब्लॉगचा एंड इथेच करतोय. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for the watching, bye.